खळद येथे संत सेना सेवा महाराज पुण्यतिथीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन. खळद येथे श्री संत सेना सेवा संघ यांच्या वतीनं सालाबादप्रमाणे याही वर्षी संत सेना महाराज पुण्यतिथी विविध कार्यक्रमानं उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांचंही आयोजन करण्यात आले होते. श्री संत सेना सेवा महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त खळद येथील श्री संत सेना महाराज मंदिरामध्ये पहाटे अभिषेक महापूजा संपन्न झाली, तर सायंकाळी चार वाजता सत्यनारायण महापूजा करण्यात आली. यावेळी ग्रामपुरोहित अजित खळदकर यांनी कार्यक्रमाचे पौरोहित्य केले. यानंतर पालखीमधून श्री संत सेना सेवा महाराजांच्या प्रतिमेचे टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये भव्य ग्रामप्रदक्षिणा करण्यात आली. यामध्ये लहान थोरांसह महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. यानंतर सायंकाळी आठ वाजता श्री संत सेना सेवा महाराज मंदिरात महाआरतीही संपन्न झाली. यानंतर महाप्रसाद होऊन रात्री विठ्ठल प्रसादिक भजनी मंडळ खळद यांच्या वतीने हरिजागर करण्यात आला. यावेळी खळदगावचे सरपंच भाऊसाहेब कामते, सोसायटीचे चेअरमन विकास कामते, माजी सरपंच चंद्रकांत कामते, माजी सोसायटीचे चेअरमन विलास कामते, पुरंदर तालुका नाभिक संघटनेचे अध्यक्ष राहुल मगर, सचिव तुकाराम भागवत, अजित शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नम्रता कातबाने, योगेश कामथे, संदीप यादव, विकास कातबाने, हबप साहेबराव कामथे, गणेश कामथे, गोरख कातबाने, दत्तात्रय कामथे, दिगंबर कामथे, नंदकुमार रासकर यांच्यासह पंचक्रोशीतील भाविक, ग्रामस्थ व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आणि अशा अनेक व्हिडिओसाठी तसेच आपल्या भागातील नवनवीन अपडेटसाठी आपण kpnews या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.